नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, बीड लोकसभेचा निकाल लागला आणि पंकजा मुंडे यांच्या पदरात पराभव पडला. पंकजा मुंडे यांच्यासाठी स्वतः पालकमंत्री असलेले धनंजय मुंडे असतील, आमदार सुरेश धस असतील, आमदार प्रकाश सोळंके असतील, आमदार बाळासाहेब आजबे असतील, माजी आमदार अमरसिंह पंडित असतील, आमदार नमिता मुंदडा असतील, यांच्यासहित अनेक दिग्गजांनी जीवाचं रान केल्याचं दिसून आलं. प्रचारात तरी तशी परिस्थिती दिसत होती. मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की बीड विधानसभा मतदारसंघामधून पंकजा मुंडे यांना जवळपास बासष्ट हजारापेक्षा अधिक मताची पिछाडी मिळाली किंवा बजरंग सोनवणे यांना बासष्ट हजारापेक्षा अधिक मताची आघाडी मिळाली. आता यामध्ये सगळ्यात कळीचा मुद्दा ठरतो तो बीड शहर. बीड शहरामध्ये जवळपास एक लाख त्रेसष्ट हजारापेक्षा अधिकचं मतदान आहे आणि बीड शहरावर कायमच क्षीरसागरांची सत्ता राहिलेली आहे. जयदत्त क्षीरसागर असतील, डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, यांनी कायम बीड शहर म्हणजेच बीड नगर परिषद आपल्या ताब्यात राहावी यासाठी प्रयत्न केलेले आहेत. भारतभूषण क्षीरसागर यांना तर कायमचे अध्यक्ष असंच म्हटलं जातं. एरवी सुद्धा लोक त्यांना अध्यक्ष साहेब म्हणूनच ओळखतात. भारतभूषण क्षीरसागर यांनी अशा पद्धतीनं बीडची बांधणी केली होती किंवा बीडच्या मतदारांशी कनेक्ट ठेवला होता की त्यामुळं निवडणूक कुठलीही असो, मतदान कुठलंही असो, पक्ष कुठलाही असो, क्षीरसागर सांगतील तीच पूर्व दिशा या ठिकाणी असायची. मात्र पंकजा मुंडे यांच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी बीड शहर देखील क्षीरसागरांच्या सोबत राहिलं नाही हे स्पष्ट होते. बीड शहरामध्ये एक लाख त्रेसष्ट हजारापैकी जवळपास शहाण्णव हजार मतदान झालं, म्हणजे अठ्ठावन्न टक्क्याच्या आसपास मतदान झालं असेल. या अठ्ठावन्न टक्क्यामध्ये किमान दोन ते तीन हजाराची आघाडी ही पंकजा मुंडेंना मिळेल असा विश्वास नगराध्यक्ष किंवा आमदारकीचे स्वप्न पाहणारे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना होता. अनेक वेळा त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी हे सांगितलं होतं की बीड शहर किंवा बीड विधानसभा फार मायनस जाणार नाही, एक पंधरा वीस पंचवीस हजाराने मायनस जाईल. परिस्थिती मात्र एकदम उलट झाली. बीड शहर, एकटं बीड शहर हे जवळपास तेवीस ते पंचवीस हजाराने मायनस गेलेलं आहे. याचा अर्थ एकच आहे की वडील भारतभूषण क्षीरसागर यांनी ज्या पद्धतीनं बीड शहराचा अभ्यास केला होता, बीड शहराचा कोपरा न कोपरा, खडा न खडा त्यांना माहिती होती, तेवढा अभ्यास डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना नाहीये.
डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना मतदारांची नाडी ओळखता आलेली नाही. ते निष्णात युरोलॉजिस्ट असतील, अगदी छान सर्जन असतील, मोठे डॉक्टर असतील, पण राजकारणामध्ये मात्र या डॉक्टरला अद्याप पाहिजे तसा अभ्यास झालेला नाहीये. या डॉक्टरला कुठल्याच सार्वत्रिक निवडणुकीमध्ये गुलाल अंगावर पडलेला नाही, हे त्यांनाही मान्य करावं लागेल. म्हणजे साधारणपणे अगदी थोडासा मागचा सात आठ वर्षापूर्वीचा इतिहास जर का आपण पाहिला तर दोन हजार सोळाच्या नगरपालिका निवडणुकीच्या वेळी या योगेश क्षीरसागर यांचा राजकारणामध्ये उदय झाला. डॉक्टर भारतभूषण यांच्यानंतर त्यांचा वारसा कोण चालवणार, संदीप क्षीरसागरांऐवजी योगेश क्षीरसागर हे सक्षम पर्याय आहे असं म्हणून त्यांचं नेतृत्व हे बीडकरांवर लादण्याचा प्रयत्न सुरू झाला. अगदी जबाबदारीने सांगतोय की दोन हजार सोळा मध्ये जेव्हा निवडणुका लागल्या नगरपालिकेच्या, त्यावेळी डॉक्टर योगेश क्षीरसागर हे नगरसेवक पदासाठी उभे होते. मात्र म्हणजे नमनालाच अपशकून किंवा नमनालाच घडाभर पाणी असं जे म्हणतात त्या पद्धतीनं योगेश क्षीरसागर यांच्या बाबतीत झालं आणि त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला. तिथंच कळलं होतं की योगेश क्षीरसागर यांचा पुढचा राजकीय प्रवास किती सोपा असणार आहे किंवा किती अवघड असणार आहे. म्हणजे ज्या व्यक्तीला स्वतःचा फॉर्म सुद्धा व्यवस्थित भरता येत नाही तो व्यक्ती राजकारणामध्ये किती यश मिळवणार अशी देखील त्यावेळी राजकीय विश्लेषकांनी चर्चा केली. पण ठीक आहे, त्यानंतर ते मागच्या दारानं म्हणजे स्वीकृत नगरसेवक म्हणून नगरपालिकेमध्ये आले आणि त्यांनी वडिलासोबत आपला एक वेगळा गट तयार केला किंवा वडिलांच्या सोबतीनं राहून स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा हळूहळू प्रयत्न सुरू केला. पण योगेश क्षीरसागर हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत जयदत्त क्षीरसागर यांच्यासोबत राहिले आणि त्यांचेच बंधू चुलत बंधू संदीप क्षीरसागर यांनी काकासोबत चौथा सुभा घेत थेट काकाला आव्हान दिलं आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा बीड शहर हे जयदत्त क्षीरसागर, भारतभूषण क्षीरसागर, योगेश क्षीरसागर यांना मायनस राहिलं आणि संदीप क्षीरसागर यांचा विजय झाला. आता इथपर्यंत ठीक होतं. दोन हजार एकोणीस नंतर गेल्या पाच वर्षात योगेश क्षीरसागर यांनी आपला जम हा बीड शहरासोबतच ग्रामीणमध्ये देखील बसवला असेल असा सगळ्यांचा समज होता. पण इथं देखील तो समज फेल ठरल्याचं लोकसभा निवडणुकीनं दाखवून दिलेलं आहे. योगेश क्षीरसागर हे ओबीसी नेतृत्व आहेत, युवा चेहरा आहे, एक सज्जन, प्रामाणिक आणि सदहेतून काम करणारा, कुठलीही शोषाबाजी न करणारा, चार दोन गुंड बरोबर न ठेवणारा असा माणूस आहे, अशी त्यांची प्रतिमा इस्टॅब्लिश करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न झाला. ते स्वतः असतील किंवा त्यांच्या पत्नी डॉक्टर सारिका क्षीरसागर असतील, यांनी बीड शहरातील एकही लग्न असेल, एकही मुंज असेल, सार्वजनिक कार्यक्रम असेल, कुणाचा अंत्यविधी असेल सोडला नाही. अनेक ठिकाणी ते दिसून आले. बीड शहरासोबतच ग्रामीण भागामध्ये देखील हे दोघा जणांचे दौरे कायम दिसून आले. त्यांच्यासोबत जे कोणी लोक होते त्या लोकांच्या सोबत त्यांनी अनेक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. महिला जगताविषयी काही जर का कार्यक्रम असतील किंवा भीम जयंतीचे कार्यक्रम असतील अथवा गणेश जयंतीचे कार्यक्रम असतील, सार्वजनिक शिवजयंतीचा कार्यक्रम असेल, अशा अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून योगेश क्षीरसागर आणि सारिका क्षीरसागर यांनी बीडकरांशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न केला, पण ते कनेक्ट होऊ शकलेले नाहीत हे या ठिकाणी जाणीवपूर्वक नोंद करावं लागेल. कदाचित या व्हिडिओनंतर त्यांना असंही वाटेल की ही निव्वळच टीका झाली, पण परिस्थिती ही त्यांनी स्वीकारणं गरजेचं आहे. योगेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वासमोर हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे बीडमध्ये संदीप क्षीरसागर हे एकमेव शरद पवारांसोबत राहिलेले आमदार होते. बाकीचे बाळासाहेब आजबे असतील, धनंजय मुंडे असतील किंवा प्रकाश सोळंके असतील, हे श- अजित पवार यांच्यासोबत गेल्यामुळं शरद पवारांची सगळी भिस्त ही संदीप क्षीरसागर या एकांड्या शिलेदारावर, एका आमदारावर होती आणि संदीप क्षीरसागर यांनी शरद पवारांचा तो विश्वास सार्थ केला. मात्र दुसरीकडे धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांनी ज्या विश्वासानं बीडची जबाबदारी ही योगेश क्षीरसागरांवर टाकली ती जबाबदारी त्यांना पेलवली नाही. त्यांना सपशेल अपयश आले, सपाटून मार खाल्लाय त्यांनी. बीड शहर जर का तेवीस ते पंचवीस हजाराने मायनस होत असेल ना, तर योगेश क्षीरसागरांनी आपल्या राजकारणाचा विचार करायलाच पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं ते राजकारण करतात, आता ते राजकारण करतात म्हणजे कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमात गेले तर नमस्कार नमस्कार, या काय चाललंय काय नाही वगैरे वगैरे, त्यांचा जो थाट आहे ना तो लोकांना अद्यापही रुचत नाहीये. म्हणजे अजूनही ते डॉक्टरी पेशातून बाहेर आलेले की नाही असं वाटू लागतं, किंवा पॅराशूटर्स जसे असतात की आयती सत्ता मिळाली आहे, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आपण राजकारणामध्ये आलेलो आहोत आणि मग आई वडिलांचा वारसा आहे, मग आपण कसंही वागलो तरी चालेल, अशा पद्धतीनं त्यांचा कारभार असल्याचं त्यांचे जवळचे लोक किंवा राजकीय विश्लेषक, राजकीय टीकाकार सांगतात. योगेश क्षीरसागर यांचा अनुभव कमी आहे असं जर का म्हणायला गेलं तर गेल्या सात आठ दहा वर्षापासून ते वडिलांचा कारभार पाहतायत. वडील हे अत्यंत निष्णात राजकारणी आहेत. वडिलांनी कधीही वाऱ्याचा वेग ओळखून राजकारणाचा बाज आपला कायम राखलेला आहे. वडिलांनी कायम बीड शहरावर सत्ता जी ठेवली त्याचं कारण होतं की मुस्लिम असतील, मायनॉरिटीज असतील, ब्राह्मण, मारवाडी, जैन असतील यांच्यासोबत त्यांचे वडील भारतभूषण क्षीरसागर यांचे सौहार्दपूर्ण संबंध होते. मात्र योगेश क्षीरसागर यांना ते संबंध अद्याप प्रस्थापित करण्यात करता आलेले नाहीत. राहिला विषय ग्रामीणचा, तर ग्रामीणमध्ये देखील सपशेल अपयश आलेलं आहे. यावेळी असंही सांगितलं जातं की मनोज जरांगे पाटलांमुळं मराठा समाज हा एकवटला आणि एक गठ्ठा तो बजरंग सोनवणे किंवा महायुतीच्या विरोधात एकवटला उभा राहिला. ठीक आहे, ग्रामीण भागाचा आपण समजू शकतो, पण ज्या बीड शहरावर तीस चाळीस वर्षापासून क्षीरसागर घराण्याची सत्ता आहे, विशेषतः भारतभूषण क्षीरसागर यांची सत्ता आहे, योगेश क्षीरसागर यांच्या परिवाराची, त्यांच्या वडिलांची सत्ता आहे, त्या बीडमध्ये तेवीस ते पंचवीस हजाराने मायनस होणं हे कदापिही मान्य नव्हतं, पण ते झालेलं आज चित्र दिसतंय. बीड शहरामध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे, पण तुलनेत मुस्लिमांची संख्या ही जर का तीस ते चाळीस हजाराच्या घरात असेल तर इतर उरलेला जो समाज आहे तो ओबीसी आहे, मराठा आहे, वंजारी समाज आहे, ब्राह्मण मारवाडी जैन आहे. या सगळ्यांना सोबत घेण्याचा किंवा या सगळ्यांची मोठ बांधण्याचा प्रयत्न कधीच योगेश क्षीरसागर किंवा डॉक्टर सारिका क्षीरसागर यांच्याकडून झाल्याचं दिसून येत नाही. योगेश क्षीरसागरांनी अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत प्रवेश घेतला त्यावेळेसची त्यांची बॉडी लँग्वेज जी होती त्यांना विधानसभेचा आमदार झाल्याचे स्वप्न पडू लागली होती. अनेक वेळा ते खाजगीत बोलताना सांगायचे सुद्धा की आता विद्यमान आमदाराच्या विरोधात प्रचंड नाराजी आहे, त्यांना त्यांच्यासोबत नगरसेवक नाहीत, जिल्हा परिषद मेंबर नाहीत, पंचायत समिती मेंबर नाहीत, कार्यकर्ते नाहीत, आणि मग कशाची जीवावर ते आमदार होणार आहेत, आपल्याकडे ती सगळी यंत्रणा आहे. पण योगेश क्षीरसागरांना हे लक्षात घ्यावं लागेल की यंत्रणा असून उपयोग नसतं किंवा तुमच्याकडे पैसा असून उपयोग नसतो, पैसा खर्च करण्याची दानत सुद्धा लागते. म्हणजे प्राप्त सूत्रांनी जी माहिती दिली किंवा ज्या चर्चा होत्या की मोठ्या प्रमाणात या बीड मतदारसंघाची जबाबदारी जेव्हा योगेश क्षीरसागरांवर टाकण्यात आली तेव्हा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी नियोजनाची जबाबदारी देखील, सगळ्याच नियोजनाची, आर्थिक असेल किंवा बूथचं नियोजन असेल किंवा इतर नियोजनाची जबाबदारी सुद्धा योगेश यांच्यावर टाकलेली होती. आणि त्यांनी मात्र हे नियोजन पूर्णपणे कोलमडून टाकलं की काय अशी शंका आता येऊ लागलेली आहे. पैसा कुणापर्यंत पोहोचला की नाही हे देखील आता चर्चेला जाऊ लागलेलं आहे. त्यांच्या सोबत असणारे जे कोणी नगरसेवक होते किंवा माजी नगरसेवक होते किंवा बूथ प्रमुख होते त्यांच्यापर्यंत तरी त्यांना जो काही खाऊ द्यावा लागतो तो तरी पोहोचला का नाही, बूथच्या मेंबरला जे काही हजार दोन हजार रुपये द्यावं लागतात ते तरी पोहोचलेत का नाही, ही देखील चर्चा आता उघडपणे होऊ लागली. म्हणजे पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील यांनी जेवढा काही निधी हा योगेश क्षीरसागरांकडे दिला असेल नियोजनासाठीचा, जेवढा काही पैसा दिला असेल तो गेला कुठं, असा देखील आता प्रश्न निर्माण होऊ लागलाय. बरं, योगेश क्षीरसागर हे आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत का? तर निश्चितपणे आहेत. त्यांना नगरपालिकेच्या माध्यमातून शेकडो कोटी रुपयांची कामं हे अजित पवार असतील, धनंजय मुंडे असतील यांनी मंजूर केलेली आहेत, हे ते स्वतःच सांगतात. मग असं असताना देखील ते फेल कुठं ठरले याचा कधीतरी ते आत्मपरीक्षण करणार आहेत का, याचा कधीतरी ते विचार करणार आहेत का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर का त्यांना किंवा त्यांच्या पत्नीला नगराध्यक्ष व्हायचं असेल, आमदार व्हायचं असेल तर त्यासाठी केवळ निवडणुका लागल्या की लोकात जायचं किंवा लोकांचे कार्यक्रम अटेंड केले किंवा लोकांच्या सुखदुःखात सहभागी झालं म्हणजे झालं असं नाही. त्यासाठी कार्यकर्त्यांची एक प्रॉपर टीम लागते, त्या टीमचं टीम वर्क लागतं, पूर्ण मतदारसंघाचा किंवा शहराचा पूर्ण होमवर्क, पूर्ण अभ्यास लागतो. हा अभ्यास असणं गरजेचं आहे. कुठं कोण कधी आपल्या कामाला येईल, कुठं कोण कधी आपल्याला अडचणीत आणू शकेल, अडचणीत आणणाऱ्या माणसाला कशा पद्धतीनं मॅनेज करायचं, त्याच्या ज्या काही डिमांड आहेत त्या कशा पद्धतीनं मान्य करायच्या, त्याला कशा पद्धतीनं बाटलीत उतरायचं, हे भारतभूषण क्षीरसागर यांच्याकडून त्यांनी खरोखर शिकायला पाहिजे होतं. पण ते शिकले की नाही हे त्यांच्या त्यांना माहीत, पण रिझल्ट मात्र निगेटिव्ह आलेला आहे. आणि या सगळ्याचा विचार केल्यानंतर योगेश क्षीरसागर यांना मतदारांची नाडी सापडली नाही हे पुन्हा एकदा या ठिकाणी अधोरेखित करावं लागतं. एकूणच काय तर बीड शहरानं संपूर्णपणे पंकजा मुंडे यांच्या विरोधात निकाल दिलेला आहे. तो पंकजा मुंडे किंवा नरेंद्र मोदी यांच्या विरोधात नव्हता. पंकजा मुंडे यांच्याबद्दल तर कसलीच नाराजी बीड शहरवासियांची असण्याचं कारणही नाही. पण ज्या योगेश क्षीरसागरांनी आता शहराची सूत्र हातात घेतली असं ते स्वतः सांगतात, त्यांनी कधीतरी टू व्हीलरवर किंवा पायी पायी बीड शहराचा दौरा करावा. बीड शहराचं वाटोळं झालेलं आहे, रस्त्यांचं वाटोळं झालेलं आहे, अस्वच्छतेची अनेक कारणं आहेत, लोकांना पंधरा पंधरा दिवस महिना महिना पाणी मिळत नाहीये, लोकांचे हाल हाल होत आहेत, प्रश्न अनेक आहेत. याकडं उघड्या डोळ्यांनी पाहणं गरजेचं आहे. हे प्रश्न गेल्या तीन चार पुढच्या तीन चार महिन्यात जर का सोडवण्याचा प्रयत्न झाला आणि लोकांशी कनेक्टिव्हिटी वाढवण्याचा जर का प्रयत्न झाला ना, तरच विधानसभेमध्ये सन्मानजनक मतं त्यांच्या पदरात पडू शकतील. अन्यथा लोकसभेचाच कित्ता पुन्हा एकदा विधानसभेत पाहायला मिळाला तर आश्चर्य वाटायला नको. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.